की आज विकासने खूप सुंदर कार्यक्रम घेतलाय. मी ज्यावेळी इथे आली, मला माहीत नव्हतं एवढं मोठ्या प्रमाणात ते हा कार्यक्रम घेतला गेला आहे. हा मला आज दुपारी पण भेटला, मला न विसरता ताई या, म्हणजे 100% येईन. तर ज्या माध्यमातून एवढ्या महिला इकडे आल्या, मी आज त्यांना इथे एक उपदेश किंवा एक मार्गदर्शन करणार आहे की ह्याच्याबरोबर एक स्वतःचं स्वास्थ्य किंवा स्वतःबद्दलची काळजी हे कशी घ्यायची हे मी त्यांच्याशी बोलणार आहे. कारण आमचा जो प्रतिष्ठान आहे, ज्या ज्या माध्यमातून आम्ही ह्यांच्यासाठी काम करतो महिलांसाठी, तेही मी त्यांना आज सांगणार आहे. आणि हा उपक्रम महिलांसाठी ह्याच्यासाठी चांगला आहे, कारण महिला घर, मूल, चूल ह्याच्याच बाहेर कधी येत नाही. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनाने नेहमी ह्याची काळजी घेतली की महिलांसाठी पण काहीतरी एक करमणूक असलं पाहिजे. म्हणून त्या हिशोबाने आज मी बघितलं, महिला खूप सुंदर नटून आले आहेत, खूप छानपैकी ते इथे एन्जॉय करतात आहे. आणि त्यांना आता सांगणार आहे, पूर्ण कार्यक्रम झाल्याशिवाय जाऊ नका. आणि इथे खेल पैठणी ठेवलं आहे, त्याच्यात पैठणी आहे, नथ आहे, अजून काय आहे, चांदीचं नाणं आहे.
सोन्याची नथ, चांदीचं नाणं आणि
तर त्यांनी ते सगळं एन्जॉय करावं इकडे आले तर.
Thank you. Okay.
या ठिकाणी मी महिलांमध्ये काही कंटेस्टंट या ठिकाणी स्पर्धा आणणार आहे. सर्वात मोठं मंगळसूत्र कोणाचं आहे? सर्वात मोठं मंगळसूत्र असलेल्या महिला स्पर्धकांनी या ठिकाणी यायचंय. सर्वात मोठं मंगळसूत्र बघूया, सर्वात मोठा नवरोबा कोणाचा आहे?